टायगर ग्रुपच्या वतीने शांताई वृद्धाश्रमाला एक हात मदतीचा. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 नेताजी चौकजवळ असलेल्या शांताई वृद्धाश्रममध्ये टायगर ग्रुपचे दीपक सोनवणे तसेच त्यांची मिसेस सौ सोनवणे यांच्या वतीने विजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने वृद्धाश्रममध्ये राहत असलेल्या वृद्ध महिलांना व लहान बालकांना दिवाळी सणानिमित्त फराळ तसेच आश्रम समोर लावण्याकरता कंदील आणि सुशोभीकरणसाठी रंगबिरंगी लाइटिंग करून आश्रममध्ये राहत असलेल्या महिला व मुलांना दिवाळी सणानिमित्त शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाचे आयोजक टायगर ग्रुप यांचे समस्त पदाधिकारी होते. या उपक्रमाला उपस्थिती JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व साप्ताहिक बातमी जनहितचे संपादक हरी आल्हाट यांची उपस्थिती लाभली. शांताई वृद्धाश्रमाला वेळोवेळी सहकार्य करण्याकरता पुढाकार घेतलेल्या समस्त टायगर ग्रुप व टायगर ग्रुपचे दीपक सोनवणे यांचे मनीषाताई झेंडे व हरी आल्हाट यांनी आभार व्यक्त केले. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट.
आणि आम्हाला सगळ्यांना तिकडे बदलापूरला स्वामी समर्थाच्या मंदिरात घेऊन गेले होते, त्याच्याबद्दल बी आम्ही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देते मी तुम्हाला सर्वांना. आणि सर्व खूप खूप चांगले आहेत तुम्ही लोक सगळे, आणि आम्हाला कधी बी तुम्ही धावून येता, मदत करता, त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. आणि काही आम्ही झालं तर तुम्हाला सतत मागणार हो, ही आमची इच्छा आहे.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य अंबरनाथ शहर प्रमुख दीपक सोनवणे सर आणि सुष्मिता सोनवणे ताई, त्याचबरोबर टायगर ग्रुपचे महाराष्ट्र मार्गदर्शक विजयभाई गायकवाड यांच्या माध्यमातून आज शांताई ओल्ड एज होम आणि जे आपलं मुलांचं खुले निवारगृह आहे या ठिकाणी दिवाळी साजरी करण्यासाठी त्यांनी दिवाळीचे जे सर्व साहित्य आहे, आकाशकंदील आहे, लाईटचं सगळं सिस्टम आहे, त्याचबरोबर पेंत्या, पंत्या, मेणबत्ती ह्या सगळ्या ज्या दिवाळीसाठी लागणारे सुशोभीकरण करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आज या आश्रममध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर मुलांसाठी आणि या आश्रममध्ये सर्व महिलांसाठी त्यांनी फराळसुद्धा पाठवलेला आहे. तर श्रमिका महिला मंडळ संस्थेच्या माध्यमातून आणि शांताई वृद्धाश्रम खुले निवारागृह या सर्वांच्या माध्यमातून टायगर ग्रुप आणि दीपक सोनवणे सर आणि सुष्मिता वहिनी यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमचे दीपक सोनवणे आहेत, आमच्या सुष्मिता ताई आहेत. तर ह्या दाम्पत्यांनी जे हे दिवाळीनिमित्त फराळ आणलेले आहे, दिवाळीनिमित्त कंदील आणलेला आहे आणि त्या लहान मुलांसाठी केळी वगैरे जे काही साहित्य आहे, रांगोळीपासून तर सर्व साहित्य लागणारे वस्तू वायरपर्यंत सर्व त्यांनी हे पुरवलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रम ह्याच्या जे मार्गदर्शक आहेत विजयसाहेब गायकवाड, तर हे विजयसाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तसेच आमचे अभिजित सकट साहेब त्या ठिकाणी त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. तर या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
सर्वांना सोनवणे कुटुंबातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां.
की हे आश्रम नसून एक आमचे एक कुटुंब झालेलं आहे, कारण की रात्री असो सकाळी असो आम्हाला हा दरवाजा उघडा आहे आणि एक सेवा देण्यासाठी आज आज्यांचा आम्हाला आशीर्वाद लावतो आणि लाभतच आलेला आहे. जेवढं मी इथं येईल मला 2 रुपये काय असेल किंवा सेवेचं जे दान आहे मला ते जास्त लाभत गेलेलं आहे. म्हणून ताई तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या दिवाळीनिमित्त तुमच्या सर्वच ह्या कुटुंबाला आश्रमातल्या माझ्याकडून सोनवणे परिवार आणि माझ्या बायकोकडून आणि माझ्या आईच्या आशीर्वादाने मी आज जे कार्य करतो सुनीता सोनवणे यांच्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यांचे टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पैलवान तानाजी भाऊ जाधव अध्यक्ष, तसेच उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर आणि पैलवान संजय भाऊ खंडागळे यांच्या मार्गदर्शनाने हा कार्य आम्ही आज घडलो आहोत. असंच सहकार्य आम्ही जेवढं होईल माझ्याकडून, मी जोपर्यंत हयात असेल तोपर्यंत या शांताई वृद्ध आश्रमाला मी असं दान आणि असं सहकार्य करत राहील. तुम्हाला एक शब्द देतो.